आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
पूर्णपणे भरून गेलं होतं. आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत. आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत? हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. आपण पाहिलं असेल आज मेट्रोमध्ये आपण मेट्रो थ्री जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं ज्या स्टेशनचं,
दोन आठवडे.
दोन आठवडे बरोबर एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडा रोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का, आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत जिथे आता आपण पाहतो हिंदमाता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं, हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे, ॲस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात दहा वर्ष आहे, राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसं हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळं मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे आप, एक्वालाइन जिस तरह से मेट्रो का उद्घाटन अभी अभी हुआ है, ऐसे में इस तरह की परिस्थितियां पहली ही बारिश में उत्पन्न हुई।
ये मेट्रो ने जो डिजाइन किया है एक्वालाइन क्यों कहा है शायद आज पता चलेगा. पहले ही बारिश नहीं है, तीसरी बारिश है मुंबई में और पूरा भर गया है. एक मई को जिसका अनावरण हुआ था, जिसका उद्घाटन हुआ था, आज वहां छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहां काफी सारी चीजें कोलैप्स हुई है. हमने देखी, डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे. आज ऐसी नौबत आई कि मेट्रो लाइन हल्की से बारिश में पूरी बंद हो गई है. इसमें क्या भ्रष्टाचार है वो लोगों के सामने तो आना ही चाहिए. लेकिन आज देखिए मुंबई के रास्तों के हाल देखें, बांद्रा वेस्ट तो पूरा खोद के रखा था, वैसे ही सारी मुंबई खोद के रखी है, नाले सफाई हुई नहीं है और भ्रष्टाचार जो इस भाजपा का है वो लोगों के सामने आया है.
सर.